ते फळ विक्रेते बसून धंदा करतात. 40-50 शेतकरी धंदा करतात. 2017मध्ये महाराष्ट्र शासनाने GR काढला, भाजीपाला आणि फळ विक्रेते कुठंही बसून ते विक्री करू शकतात असे GR आहे. पण महानगरपालिकेनं कोणालाही विश्वासामध्ये न घेता करोडो रुपये खर्च करून चिप्पा मार्केट केले. तो चिप्पा मार्केट दारूचा अड्डा झालेला आहे. आतापर्यंत 2 मर्डर झालेले आहे. अनेकदा आम्ही भाजीवाल्याचं प्रबोधन करून त्या चिप्पा मार्केटमध्ये 3-4 वेळेला मार्केट बसवण्याचा प्रयत्न केला. 15 दिवस, महिना, 1.5 महिने बसले. रोज तर त्यांना 50-100 रुपये जर विक्री होत नसेल तर हे 200 माणसं मरायचं का? या शहरामध्ये, राज्यामध्ये 2 नंबर धंदे करायला पूर्ण संरक्षण आहे, पण आम्ही वाहतुकीला अडथळा न करता भाजी विकणं गुन्हा आहे. म्हणून आज कमिशनरला सकाळी 10 वाजता भेटलो. 35-40 मिनिटं चर्चा झाली. त्यांनी लवकरच निर्णय देईन असं सांगितलं. परंतु या ठिकाणी अशा पद्धतीची वागणूक आहे. 4-4, 5-5 हजाराचा माल उचलून नेतात. त्या मालाचं काय होतं पत्ता लागत नाही. तिथं 2 अतिक्रमणाच्या गाड्या आणि पोलीस ठेवलेलं आहे. कोणी त्या ठिकाणी भाजीपाला विकू नये. मग आम्ही काही दरोडे घालायचे का? जगायचं कसं आम्ही? अरे मुंबईमध्ये जावा, VT station पुढे किती गर्दी आहे, प्रत्येक रेल्वे स्टेशनवर गर्दी किती आहे. पुण्याचं बघा, इतर शहरामध्ये बघा, या सोलापुरामध्ये स्टेशन रोडचं मार्केट आहे, इतर ठिकाणचे मार्केट आहे, रस्त्या.